परळीच्या गुन्हेगारी साम्राज्याचा वाल्मिक कराड हा बेताज बादशाह असला तर त्याचे अनेक गुंड तिथले सरदार आहेत. वाल्मिकचा असाच एक साथीदार गोट्या गित्तेचा व्हिडिओ समोर आलेला आहे. सीआयडीची टीम वाल्मिकला घेऊन बीडकडे निघाली असताना पोलिसांच्या ताफ्याचा पाठलाग गोट्या गित्ते करत होता. गंभीर गुन्हे असलेला गोट्या गित्ते अजून फरार कसा असा सवाल आता विचारला जातोय. बघूयात. बीडचे पोट्टे कमरेला कट्टे, पोलिसांच्या ताफ्यामागे गोट्या गित्ते, कुख्यात गुन्हेगाराकडे पोलिसांचा कानाडोळा. परळी तालुक्यातला वाल्मिक कराड हा एकटाच गुन्हेगार नाहीये, तर या बाहुबली नेत्याची कामं करणारी एक टोळीच असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. वाल्मिक कराडच्या गोट्या गित्ते नावाच्या एका साथीदाराचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. वाल्मिक कराडला एकतीस डिसेंबरला सीआयडी केस कोर्टात नेत असताना पोलिसांच्या ताफ्यामागे गोट्या गित्ते होता. गोट्या गित्तेचा तो व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. गोट्या गित्ते हा कोणी टपराट चोर नाही, तर गोट्या गित्ते हा कुख्यात गुन्हेगार आहे. याच गोट्या गित्तेकडे चाळीस चाळीस कट्टे सापडले होते. एवढंच नाही तर त्यानं देहूतल्या तुकोबारायांच्या मंदिरातला मुखवटाही चोरला होता.
गोट्या उर्फ ज्ञानबा गीते याचं वाचत होतो. त्या व्यक्तीकडे बेचाळीस पिस्तुलं सापडली होती. पेपरमध्ये जी बातमी आलेली होती आणि काहीशे कारतुसं सापडली होती. बेचाळीस पिस्तूल जर सापडत असतील तर तो युद्धालाच चालला असेल. इतक्या मोठ्या प्रमाणावर त्या व्यक्तीकडे आर्टलरी गन्स सापडलेले आहेत, म्हणजे ॲम्युनेशन आहे. आणि असं असताना म्हणजे त्याच्यावर खरं तर दहशतवादाचा गुन्हा होणं गरजेचं होतं, पण त्याच्यावर दहशतवादाचा गुन्हा झालेला नाही आहे आणि ती व्यक्ती सोडली गेली काही दिवसामध्ये.
गोट्या गित्तेच्या गुन्ह्यांची कुंडली फार मोठी आहे. गोट्या गित्तेवर गेल्या पंधरा वर्षांपासून वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. चोऱ्या करणे, लोकांना धमकावणे, गावठी कट्टे बाळगणे, हत्या करणे अशा वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्याचं नाव आलेलं होतं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणी सरकारवर टीका केली आहे. वाल्मिक कराड करून सगळी माहिती काढायची म्हटलं तर एक महिना लागेल असं विजय वडेट्टीवार म्हणाले.
त्याला खुनाच्या गुन्ह्याखाली अटक हो, गुन्ह्याखाली अटक करून किमान पोलिसांना हे सगळे धागेदोरे शोधायचे असतील, तळापर्यंत जायचं असेल तर न्यायालयाला विनंती करून एक महिन्याचा तसा पी सी आर घेतला पाहिजे, एक महिन्याचा.
वाल्मिकला अटक झाल्यापासून सोशल मीडियावर वाल्मिक कराडच्या दैवतीकरणाच्या रील्सचा रतीब सुरू आहे. सध्या तरी गोट्या गित्ते हा एक मोहरा समोर आलाय. वाल्मिकच्या गुन्हेगारी साम्राज्यातील अनेक मोहरे परळीच्या गल्लीत फिरत असल्याची माहिती आहे. परळीहून विष्णू बुर्गेसह विशाल करोळे, zee 24 तास, बीड.
Zee चोवीस तास.